नेमकं आज काय झालं?
काय कोर्टाला मी असं परिस्थिती जी आहे ती सांगितली आणि परिस्थिती सांगितल्यानंतर कोर्टाने असणारा ऑर्डर आज मंजूर केली. त्या ऑर्डरमध्ये डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस जे आहे त्यांना एक आठवड्याच्या आतमध्ये एस आय टी स्थापन करण्यास सांगितलेली आहे. दुसरं, सरकारने जे काही कमिटी नेमली होती त्या सगळ्या कमिटीला एका प्रकारचं मान्यता देण्यात आलेली नाही. त्यांच्याकडची सगळी कागदपत्र जी आहेत ती एस आय टी स्थापन केल्यानंतर त्यांना हँडओव्हर करण्यात यावी असे आदेश देण्यात आले. पिटिशनर जे आहे यांना मुभा देण्यात आलेली आहे की इन्क्वायरीच्या संदर्भात त्यांना असणारा काही गडबड वाटत असेल तर त्यांनी मॅजिस्ट्रेट किंवा सेशन कोर्टामध्ये अर्ज करून त्यांच्या विरोधात तक्रार करण्याचा असणारा दिलेला आहे. कोर्टाने सरकारने केलेल्या कामावरती नाखुश त्या ठिकाणी असणारा दाखवण्यात आलेला आहे आणि उरलेले रिट पिटिशन मधले आमचे जे मागण्या होत्या, प्रेयर्स होत्या, त्या संदर्भात त्यांनी असणारं ॲफिडेव्हिट दाखल कर ॲडिशनल ॲफिडेव्हिट इन रिप्लाय दाखल करायला सांगितलेलं आहे आणि नऊ आठला ही मॅटर पुन्हा बोर्डावरती त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे.
तीन आठवड्यात अफिडेव्हिट सांगितलं.
हा?
तीन आठवड्यात अफिडेव्हिट सादर करायला सांगितलं.
हो, तीन आठवड्यात ॲफिडेव्हिट सादर करण्यास सांगितलेलं आहे आणि पुढची तारीख सुद्धा त्यांनी फिक्स अडीच वाजता ठेवण्यात आलेली आहे.
आता या निर्णयानंतर तातडीनं आरोप
इन्व्हेस्टिगेशन एकदा सुरुवात झाला, कारण का शेवटी असं आहे की हा कस्टडीमध्ये त्याला मारण्यात आलेला आहे, त्याच्याबरोबर त्याच्यामुळे त्याच्या असणारे जे सह आरोपी आहेत या सह आरोपींचं स्टेटमेंट जोपर्यंत होत नाही आणि त्याच्यापैकी किती पोलीस त्याला मारण्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होते हे जोपर्यंत निष्कर्ष होत नाही तोपर्यंत तिथे असणारा आरोपी कोण हे निश्चित करता येत नाहीये, हे आम्हाला अगोदरपासूनच माहित होतं. आणि म्हणून आम्हाला ज्या पद्धतीने असणारं ही केस एक वकील म्हणून मला असणारं ज्या पद्धतीने घेऊन जायचं होतं त्या पद्धतीने आम्ही असणारं तिला चालवलेली आहे. आणि आता असणारं एकंदरीत दिसतंय, जर साक्षीदार फुटले नाही, त्याच्यात साक्षीदारांना फोडण्याचं आता काम फार मोठ्या प्रमाणात होईल. साक्षीदार जर फुटले नाही तर याच्यामध्ये सूर्यवंशीला न्याय मिळेल, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळेल अशा आम्ही अपेक्षा धरतो.
स्टेटला काय सांगायला होतं?
एस सी एस टी आरक्षणात आता क्रीमी लेअर लागू करण्याची याचिका स्वीकारण्यात आली.
Thank you, thank you, thank you.
sir, स्टेटला काय सांगणं आहे आता तुमचं?
माझं स्टेटला एवढंच सांगणं आहे की पोलीस डिपार्टमेंट मध्ये काही माणसं जी आहेत ती क्रिमिनल माइंडची आहेत. या क्रिमिनल माइंडच्या लोकांना वाचवण्यासाठी सरकारने स्वतःला पणाला लावू नये. त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा त्यांनी स्वतःला असं त्या ठिकाणी पणाला लावलेला आहे. माणसाचा जीव हा महत्वाचा आहे, त्याला त्यांनी द्यावा, पोलिसाला वाचवण्याच्या भानगडीत पडू नये.
एक याचिका दाखल झाली आहे सुप्रीम कोर्टामध्ये एस सी एस टी आरक्षणात creamy layer लागू करण्यात.
Thank you, thank you.